नमस्कार. गेल्या वीस वर्षापासून जागेच्या वादास वादामुळे मला घरी जायला आणि शेतात जायला रस्ता उपलब्ध नव्हता. माननीय तहसीलदार साहेबांना मी तहसीलदार साहेब खंडाळा यांना अर्जाद्वारे निवेदन केलं होतं की मला घरी जायला आणि शेतात जायला रस्ता नाही. त्या अनुषंगाने त्यांनी त्यांच्याकडे अर्ज फाईल करून केसचा निकाल लागला. त्यानंतर माननीय अ, प्रांत साहेबांनी सुद्धा माझ्यासारखाच निकाल दिला. त्या अपिलावरती समोरच्या व्यक्तींनी अ, जिल्हाधिकारी कार्यालयाकडे अ, अर्ज दाखल केला आणि त्याच्यावरती सुद्धा मा माझ्या अ, अर्जाचा सहानुभूतिक विचार झाला. त्याप्रमाणे माननीय अ, तहसीलदार खंडाळा साहेब यांच्या आ- आदेशानुसार नायब तहसीलदार अ, चंदन शिवे साहेब, शिरवळचे मंडल अधिकारी नागर साहेब आणि अ, खंडाळ्याचे भांगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मला आज महसूल विभागाने न्याय देण्याचं काम केलं. मला गेली पंधरा वीस वर्षाला रस्त्यासाठी संघर्ष करायला लागत होता. माझ्या घरी वयस्कर आई आहे, चुलते आहेत, त्यांना येण्या जाण्याचा फार त्रास होत होता. परंतु वेळोवेळी महसूल विभागाकडे पाठपुरावा करून आज मला माननीय तहसीलदार साहेबांनी रस्ता खुला करून दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.